देशात आणीबाणी लागू झाली. त्या घटनेला 50 वर्ष पूर्ण होत असताना केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार देशभरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. NAVI MUMBAI महानगरपालिकेच्या वतीनेही राज्य शासनाच्या सूचनांनुसार आणीबाणी कालखंडातील ऐतिहासिक घटनांचा मागोवा घेणारा संविधान हत्या दिवस कार्यक्रम राबवण्यात आला. सदर कार्यक्रमाला मंत्री गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे यांनी उपस्थिती लावली. तसेच या ठिकाणी आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटन देखील यावेळी केले.
आणि आजचा जो दिवस आहे तर आपण आपल्या देशामध्ये प्रथमच आणीबाणी लागून 50 वर्ष पूर्ण होतात आणि आणीबाणी लागण्याची जी कारणं आहेत आणि ह्या आणीबाणीमध्ये होणारी जे आपले मूलभूत अधिकारांच्यावर येणारी गदा आणि मूलभूत अधिकार हे आपल्या जगण्यासाठी किती महत्त्वाचे आहे याबाबत सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीची आज समाज प्रबोधन व्हावं आणि याच्यामधून लोकशाहीची जी आपली जी खरी खरी परंपरा आहे ती लोकशाही किती मजबूत राहिली पाहिजे आणि लोकशाही मजबूत राहण्यासाठी सर्व घटकांनी एकत्र येऊन कसं काम केलं पाहिजे याच्याबाबतच आज आपण जर हे सर्व प्रदर्शन बघितलं असेल तर या प्रदर्शनामध्ये सुद्धा लोकशाहीची जी आपण सुरुवात झालेली म्हणतो तर आपल्याकडे ऋग्वेद आहेत, अथर्ववेद आहे, तेव्हापासून आपल्याकडे संसद, सभा, समित्या असं आहे. आजही संसद हा शब्द आज आपल्यामध्ये वापरामध्ये आजही आपण आहे. आणि एवढं आपण महाभारत बघितलं, रामायण बघितलं, त्याच्यामध्ये सुद्धा लोकांच्या लोकप्रशासनाला किती महत्त्व होतं. आणि सर्वात जवळचं जर आपण बघायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस आपण राज्य म्हणतो आणि लोकप्रशासनाचे किती महत्त्व आहे, लोकांच्या अधिकारांचे किती महत्त्व आहे, हे सगळं त्याच्यामधून अधोरेखित होतं. आणि आज आपण भारतीय जी आपण जी संविधान आहे, आपली जी घटना आहे, आज आपण 75व्या वर्षामध्ये आज आहोत. त्याच्याचबरोबर आपण 50 वर्षे जी आणीबाणी लागण्याची 25 जानेवारी म्हणजे 25 जून 1975मध्ये सुरुवात झाली होती, जवळजवळ 21 महिने कालावधीपर्यंत राहिली होती. तर त्या त्या काळामध्ये आलेले जे काही नागरिकांना जे अनुभव आहेत त्यावेळेस आलेल्या मूलभूत अधिकारावरची जी गदा आहे ती आल्याने काय होऊ शकतात, त्याचे परिणाम काय होतात, हे थोडी जनजागृती करण्याचा हा उपक्रम आहे. माननीय पंतप्रधान महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी सर्वांना ह्या आवाहन केलं की ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आजही आपण विद्यार्थ्यांची रॅली काढली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे जे बोर्ड्स आहेत, प्लकार्ड्स आहेत ते राज्य केंद्र सरकारने पाठवलेली होती. आज आपल्या मागे जर बघितलं असेल तर हे प्रदर्शनसुद्धा आपल्याला त्या काळामधलं जे काही घटनांचे अधोरेखित करणाऱ्या बाबी आहेत त्या आपण याचं प्रदर्शन लावलं. हे महिनाभर राहील, तर नागरिकांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी आणि आपल्या घटनेबाबत, आपल्या मूलभूत अधिकारांबाबत आणि जागरूक राहावं, त्याचबरोबर आपल्या कर्तव्याबाबत सुद्धा आपण जागरूक राहिलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी आवाहन करतो. धन्यवाद.